असंच महिलेचं कोणीतरी नाव घेतलेलं होतं मला बुलढाण्याच्या पेपरमध्ये पण आलेलं होतं बँकेची मॅनेजर कोणीतरी बँकेचा मॅनेजर कोणीतरी त्या महिलेला बोलला होता की येऊन संबंध दे मग मी तुला हे करतो कर्ज काढून देतो त्यावेळी मी पदावर होती माझी न्यूज पण आली होती याच्या पेपरमध्ये तर अशा गोष्टी अजून एका नगरसेवकाची हो की पॉलिटिक्स मधलाच व्यक्ती होता त्याची पण केस आली होती या डेली केसेस माझ्याकडे राहायच्या कोणीतरी समजवायला सांगायचं कोणीतरी तर त्यावेळी त्यांनी मला मेसेज पाठवला होता की छत्रपती शिवाजी महाराजांना चार बायका होत्या ताई हे वरदान राजकारण्यांना मिळालंय तिथून असं अरे बापरे म्हणजे या प्रकारचा मॅसेज त्यांनी मला टाकलेला होता आणि मी तर नाही ऐकू शकली ते त्यांची सवय राजकारण्यांची सवय एखाद्या नगरसेवकाची सवय किंवा मग एखाद्या अधिकाऱ्याची सवय तिथं तू छत्रपती शिवाजी महाराजांना का आणलं त्यांच्या चार बायका का आणलंय बरोबर तू तु <laughs> मला का नाहीच तू काय गीत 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 गातो तू काय तुकोबार भंडारा डोंगरावर रूम घेऊन बच्चू साहेबांच्या ओळखीने नावाने किंवा दहशतीचा वापर करून तिथे रूम घेतलेले त्या रूमचा कित्येक याच्यापासून भाडं दिलेलं नाही त्याने म्हणजे भंडारा डोंगरावर फक्त रूम करून का त्या संस्थानामध्ये त्याचं काय अध्यक्ष वगैरे हो काय आहे ते माहिती तो लावतो की भंडारा डोंगराचा संस्थापक का अध्यक्ष असं काहीतरी पद एक दोन ठिकाणी मला पण मला नाही वाटत की तो तिथं आहे तो फक्त या प्रहार जनशक्ती पक्षाचा वापर करून वावरत होता आणि त्याच्यानेच तो पुढे गेलेला आहे त्याला सवय आहेत बहुत्या काही जमिनीचे मॅटर मिटवायचे मंत्रालयात जायचे हे त्याला सवय त्याच्यासाठी कोणीही आई नाही कोणीही बहीण नाही मी तर म्हणते ज्या बाईने आपले सक्के भाऊ सोडून दिले असतील त्याला भाऊ म्हणून घरात घेतला असेल ना त्याचा सर्वनाशच केला असेल त्याने पैशासाठी कुठल्याही स्टेपला जाणारा माणूस येतो कारण मी त्या माणसाला एवढी व्हॅल्यू दिली एवढं वेलकम केलं त्या माणसाला माझ्या नवीन घरात आला त्याला कपडे दिले रात्री दोन पर्यंत गप्पा मारला जेवायला दिलं की माझ्या सक्का भाऊ आलासा तरी मी म्हटली असे की जाऊ दे बसलाय बसू दे पण शेवटी हा मांडलेला भाऊ होता माझा की ठीक आहे या रात्री दोन वाजता निघाला तिथून दुसऱ्याच दिवशी सहा वाजताच त्याने खाड्या कोरल्या तुला लाज वाटायला पाहिजे होती की या बाईने तुला बहीण भाऊ म्हणून तुला घरात घेतलं एवढा रिस्पेक्ट दिला आणि तू तिचाच वाईट काळ निघा नक्कीच आणि एक आता एक प्रकरण येते कानावरती म्हणजे महाराष्ट्रभर चर्चेत आहे की त्यानं म्हणजे समजा विनयभंगाच्या केस मध्ये सुद्धा तो चौदा पंधरा वर्षाच्या मुलीच्या काहीतरी असा अडकलेला होता पण राजकीय म्हणजे राजकारणाच्या सपोर्ट मुळे कधीची गोष्ट आहे म्हणजे म्हणजे मागच्या असे स्टेटमेंट आहेत बरेच त्याच्या संदर्भात पो, आता प्रहार मधल्या पण एखाद्या महिलेचं असं मिटवलेलं मला ऐकायला आलं होतं पण त्यावेळेस कसं माझा मोबाईल बंद राहायचा मग त्याच्यात पण बारसकार होता हे मला नक्की बर ते पण त्यांनी ते पैसे देऊन मिटवलं म्हणजे हा माणूसच मुळात लबाड आहे आणि नावडा माणूस येतो नाव फक्त तुकाराम महाराजांचं घेतोय तुकारणचं आ... नाव घेतो हातात विना घेऊन पांडुरंगाचं नाव घेतो हे सात चुकीचं आहे हे एकदम चुकीचं आहे आणि मराठ्यांचा एक माणूस एवढा हडाकुडाचा माणूस एवढा उपाशी राहतो त्याचा फॅमिली बॅकग्राऊंड काही नाही तरी तो अख्ख्या महाराष्ट्रासाठी उभा राहतो आणि तू तिथे गाजघुशी करतो नक्कीच नक्कीच हा बोलला काही बोलला असेल त्याला बसून तुम्ही सोल्युशन काढा की ते नक्की काय व्हायरल केलं काय शब्द वापरले हे अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलं पाहिजे नाही नाही एवढं आंदोलन करणं एवढे लोक जमा करण एक तुम्हाला सांगू का ताई ते जा, जा ता आला का स्टेजवर त्यावेळेस मी मीडियाचा मी समजा मीडियाचा प्रतिनिधी म्हणून मी माझा लाईव्ह फुटेज माझं चालू होत मी तिथेच होतो म्हणजे मी डी झोन मध्येच होतो म्हणजे एकदम जवळ होतो आल्याला मला त्याच्यात प्रत्येक गोष्ट स्पष्ट मी कानं ऐकली त्याच्या सगळ्या गोष्टी त्याच्या ऐकल्यात पण ते जे वेळ होती ना त्याची ती वेळ तर ते पाटलांना कळालं की तो माणूस मॅनेज होतो आणि पाटील जे जे माणूस मॅनेज होतात त्याला जवळ येऊ देत नाहीत मुळात त्याला कुणी मॅनेज केलं असेल तो कुठून आला हे तर मला माहिती नाहीये पण कसं असतं प्रत्येक व्यक्ती आता उद्या उठून वेगळ्या धर्माचे लोक त्यांच्यासाठी हक्कासाठी लढू शकतात याच्यात आपल्याला जळायचं काही काम नाहीये भाऊ प्रत्येक धर्माला प्रत्येक माणसाला प्रत्येक जात प्यारी असते स्वतःची जात प्यारी असते स्वतःचा धर्म प्यारा असतो नक्कीच आज आपला मराठा समाज लढतोय उद्याला दुसऱ्या समाजाचा दुसऱ्या धर्माचा माणूस लढेल आपण बघितलं पाहिजे आपण त्यांना आशीर्वाद दिले पाहिजे आपण त्यांना साथ दिली पाहिजे कारण ते त्यांच्या हक्कासाठी लढतात तसं आपणही आपल्या हक्कासाठी लढतो आपलाच मराठा माणूस आपल्या विरोधी जातोय एक शब्द त्याने धरला दादांचा एक शब्द धरला आणि त्याच्यात त्यांनी एवढं मोठं स्टेटमेंट दिलं ते तीन चार वर्षाच्या मुलीला सुद्धा काढलं त्याने नाही त्याच त्याला ते हेच नाही आणि तो काय बोलू शकतो चार वर्षाच्या मुलीला चार वर्षाच्या मुलीला देवारातल्या देव कळत नाही तो ती मुलगी ती छोटस बाळ आईमध्ये देव बघत असते बापामध्ये देव बघत असते नक्कीच तिला काय माहिती पांडुरंग कोण आहे देवारातल्या देव कोण आहे दोन वर्षाच्या मुलाला माहिती नाहीये माझ्या मुलाने अजून पा, मी तर पांडुरंगाला मानते माझ्या मुलाने अजून पंढरपूर पाहिलेलं नाही बरोबर चार वर्षाचं मुलं आईला आणि बापाला देव मानत तिचं बोलणं साहजिक खरंही hmm. मी हे पण मी पण म्हणेल असं मी म्हणेल माझ्या बापामध्ये मला पांडुरंग दिसतो मग मी थोडा पांडुरंगाचा अपमान केला बरोबर के ही आपल्या मराठा समाजाची मी प्रत्येक धर्माची शिकवणूक आहे माय बाप पहिले देव आहेत त्या मुलीसाठी ते माय बापच देव आहेत नक्कीच नक्कीच